छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित नजीकच्या कौसल्याबाई बारब्दे विद्यालय, चिंचोली बुद्रुक येथे शिक्षण सप्ताहाला मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी पद्मावती तेलगोटे यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आले. बावीस जुलै रोजी सोमवारला उपक्रमाचा पहिला दिवस अध्ययन अध्यापक साहित्य दिन म्हणून साजरा करण्यात आलाय. शाळेच्या सर्व शिक्षकांनी कार्यक्रमाचं नियोजन करून अध्ययन अध्यापक साहित्यामुळे विषयाची योग्य जिज्ञासूवृत्ती, नाविन्यता हे विषय प्रभावीपणे विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग घेऊन इंग्रजी, गणित, विज्ञान अशा सर्वच विषयांवर आधारित अध्ययन साहित्य तयार केले. या सप्ताहांतर्गत सातही दिवस वेगवेगळ्या विषयावर विद्यार्थ्यांना अध्ययन करण्यात आले. दुसरा दिवस मूलभूत संख्याज्ञान आणि साक्षरता दिवस म्हणून साजरा करण्यात आलाय. यावेळी गणित विषय शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे संख्याज्ञान याविषयी सखोल मार्गदर्शन केले. तिसरा दिवस हा क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात आला. या दिवशी क्रीडा प्रभारी सतीश सोळंके यांनी अभ्यासपूरक क्रीडा प्रकार विद्यार्थ्यांना सांगून त्यांच्याकडून हे खेळ करून घेतले. चौथ्या दिवशी विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी असलेल्या कलागुणांचे सादरीकरण करून सांस्कृतिक दिवस साजरा करण्यात आलाय. पाचव्या दिवशी विद्यार्थ्यांनी मातीपासून बनवलेल्या विविध वस्तू तयार करून आपल्या अंगी असलेल्या कौशल्याचे सादरीकरण केले. सहाव्या दिवशी इको क्लबची स्थापना करून शालेय परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं आणि विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आलं. सातवा दिवस समुदाय सहभाग दिवस म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमामध्ये पालकांनी सुद्धा सहभाग घेतला. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका कुमारी पद्मावती तेलगोटे, प्रमोद निर्मळ, ज्ञानेश्वर खंडारे, मनोज सोनपरोते, आशिष पाटील, कुमारी दीपाली बावडे, रमेश सोळंके, क्रीडा प्रभारी सतीश सोळंके, संजय गिरी, विनोद पवार, रवींद्र काळमेघ, अमोल पाटील आणि संजय चव्हाण यांनी मेहनत घेतली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, पथ्रोट.